ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवता.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त जी का आपल्याकडे यूट्यूबद्वारे जोडलेली मंडळी आहे, त्यांची शिवपूजा अभिषेक करण्यात आले. तसेच आता थोड्याच वेळाने म्हणजे एक 10 वाजता जे नेहमीप्रमाणे सोमवारी आपल्या इथे कार्यक्रम होत असतो, शिवलीला अमृत ग्रंथाचं वाचन निरूपण, त्यानंतर हे होतं रामायण ग्रंथाचं वाचन निरूपण आणि आरती आणि महाप्रसाद, हे आता नेहमीप्रमाणे श्रावण महिन्यापासून सुरू झालेलं आहे. त्याच्या मी गडबडीत आहे, परंतु तुम्ही मंडळीनं आमच्याकडे दक्षिणा पाठवली असेल, तुमच्या पूजा करणं आवश्यक आहे. कुणी याच्यासाठी महाप्रसादाला पण दानधर्म करतं, त्या गोष्टी करणं गरजेच्या असतात. तर ह्या सर्व गोष्टी करत करत असताना तुमच्यासाठी वेळात वेळ काढून मी आज ओंकारेश्वर चरणी प्रार्थना केली की तुम्ही सुखी, समाधानी आणि आरोग्य संपन्न राहो. तुम्हाला चांगल्या प्रकारचं आरोग्य लाभावं. तुमचं आरोग्य चांगलं असेल तर सर्व काही आहे. आपण चांगले असाल तर जग चांगलं आहे. आणि आपणच चांगले असेल तर काय करणार? जरी समजा तुम्ही आई आहेत, तर तुम्ही आई, तुमचे मुलं लहान आहेत, तर त्यांना वाढवायचं, त्यांचं संगोपन करायचं, त्यांचं शिक्षण, या अशा गोष्टी तुमच्या म्हणजे अंगावर आहेत त्या करणं. तर तुम्ही चांगले निरोगी असायला पाहिजेत का नाही? तुम्ही निरोगी असाल तर तुम्ही लेकरांचं करता आणि तुमच्या नवऱ्याचं करता सर्व. त्यासाठी तुमचं आरोग्य चांगलं असणं गरजेचं आहे. तसेच तुम्ही एक कुटुंब प्रमुख असाल, पुरुष आहेत तुम्ही, तुमच्यावर सगळ्या जबाबदाऱ्या आहेत घरातल्या, आर्थिक जबाबदारी, तुम्ही काम धंदा नोकरी काय जे करत असताल त्या कामामध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे यश व्हावं, तुमची चांगली प्रगती व्हावी, याकरता सुद्धा मी प्रार्थना केली. आणि प्रार्थना करण्यामागचं कारण म्हणजे मला प्रार्थनेतून खूप अनुभव आलेले आहेत. कारण मी अगोदर स्वतः काही गोष्टी करत असतो तरच नंतर मी दुसऱ्याला सांगत असतो.
गेली 10-11 दिवस झालं आपण माझं आत्मकथन ऐकत आहात. तुम्ही चांगल्या प्रकारे प्रतिसाद देत आहात आणि हे आत्मकथन सांगण्याचा उद्देश सुद्धा हाच आहे की मी जी प्रार्थना केल्या, मनातून केल्या, श्रद्धेनं केल्या, त्यामुळे माझं जीवन जरी खडतर असलं, खराब असलं, माझं बालपण, तारुण्यपण हे सगळं कसं फार हलकीचं गेलेलं आहे आणि तरी मी ते सोडलं नाही. मी आनंदानं त्याच्या सामोरे गेलो. तुम्ही सुद्धा आलेलं जीवन आहे जे देवानं दिलेलं आहे आपल्याला, ते चांगलं आनंदात घालवावं, अडी अडचणीवर मात करावी तुम्ही आणि तुमचं जीवन सुकर कसं होईल, देवावर तुमचा विश्वास असावा. त्याकरता माझी प्रार्थना असते, कारण मी प्रार्थनेतून खूप काही मोठं शिकलो, मोठा झालो आणि त्याला यश पण आलं माझ्या प्रार्थनेला आणि त्यासाठीच माझं आत्मकथन आहे. आणि तुम्हाला या आत्मकथनातून एकच सांगायचं आहे मला, का सांगतो मी आत्मकथन, की मी जे अनुभवलंय, मी कितीतरी अडचणीवर मात कशी केली. कारण खूप मंडळी निराश होतात आणि मग त्यांना जीवन नकोसं वाटतं. कारण मी खूप जणांच्या संपर्कात असतो, त्यांनी निराश होऊ नये, जे आपल्यावर संकट आलंय ते आनंदानं स्वीकार करावं आणि त्याच्यातून मार्ग काढावा, ती देव देव करीत काढावा. कारण देव तुमच्या पाठीशी असेल तर सर्व काही व्यवस्थित चालतं. त्यासाठी देवाचा आशीर्वाद असणं गरजेचं आहे आणि देवाचा आशीर्वाद असण्यासाठी आपल्याला नियमितपणे देवपूजा थोडं तरी करायचं, नामस्मरण करणं या गोष्टीची आवश्यकता असते. आणि याच गोष्टी मी ह्या आत्मकथनातून सांगत आहे, कारण मी अनुभवलंय आणि सर्व काही मी सत्य आहे. सत्य, कुठलीही गोष्ट खोटी वगैरे काही नाही, जे आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. जास्तीत सांगण्याचा प्रयत्न करतो, पण जेवढं आठवतंय ते, कारण माझ्या जीवनात खूप खडतर म्हणजे समस्या निर्माण झाल्या होत्या, झालेल्या आहेत, पण मी सगळ्या सांगेल याची काही गॅरंटी नाही, कारण मला आठवतात ती आठवतात तेवढं मी सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि या जी समस्या होत्या त्या समस्यावर मी कशी मात केली, मी पुढे कसा गेलो, हे मी या आत्मकथनामध्ये सांगितलेलं आहे. त्यासाठी तुम्ही हे माझं आत्मकथन तुम्ही अवश्य ऐकत जा, कारण ही एक करमणूक नाही, मनोरंजन नाही, काय नाही. ही मी अनुभवलेल्या जी गोष्टी आहेत त्या मी गोष्टी सांगितलेल्या आहेत. मी कमीत कमी सांगण्याचा प्रयत्न पण करतो. खूप असतात, एवढं आयुष्यामध्ये कितीतरी होतील का नाही, पण मी थोड्या थोड्या सांगण्याचा प्रयत्न करतो, मला आठवते तसं सांगण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यासाठी तुम्ही माझं आत्मकथन, सध्या बालपणाच्या आठवणी हा विषय चाललेला आहे. आता 10-12 भाग झाले तयार, मी टाकलेली बी आहेत. तुम्ही लोक चांगला प्रतिसाद देताय त्याला, पुढेही चालूच आहे. आणि फक्त यातून शिकायचं आहे आपल्याला, यातून शिकण्यासाठीही मी भाग टाकतोय.
तर तुम्ही अवश्य पहा, एवढं एक तुम्हाला मी विनवणी करतो, विनंती करतो. आणि परत एकदा तुमच्यासाठी, तुमच्या आरोग्यासाठी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.